आता या क्षेत्रामध्ये आपण पॉईंट शोधणार आहोत की कोणत्या ठिकाणी पाणी लागणार आहे. म्हणजेच काय, आता खूप जास्त लाईन ज्या ठिकाणी एकत्र येतील तो असेल आपला पॉईंट. आता तुम्हाला ते पुढे डायरेक्शन दाखवतो, याचा अर्थ पुढे चालली का लाईन?
या ठिकाणी आपल्याला डायरेक्शन दाखवली, या साईडला लाईन मिळू शकते आपल्याला समोर.
अच्छा, आता तुम्ही तिकडनं चालत आले, आता या या साईडला डायरेक्शन दाखवली.
हा, या साईडला आपल्याला लाईन असेल, या साईडला कोणत्या बी या दिशेला इकडं लाईन मिळेल आपल्याला.
बर, चला ना मग, चला मी तुम्हाला फॉलो करतो.
आता आपल्याला या साईडला लाईन मिळाली.
म्हणजे तिथून तुम्हाला परत आता इकडे लाईन दाखवली.
हा,
चला
आता ही लाईन अशी क्रॉस गेलेली.
चला क्रॉस चला.
आता या ठिकाणी आपल्याला कमीत कमी दोन लाईन मिळाल्या. त्याच्यानंतर आता या दोन लाईन व्यतिरिक्त इथे लाईन जास्त आहेत का हे चेक करावं लागेल आपल्याला.
हम्म
या साईडला लाईन मिळाली आपल्याला, ही एक या साईडला एक पॉवरफुल लाईन मिळालेली आहे आपल्याला.
हम्म हम्म
एक स्ट्रेट लाईन आहे.
हम्म म्हणजे हा सेंटर येऊ राहिला.
हा,
मग आता लोकेशन कुठलं आहे ते समजा,
पॉइंट तोच आहे, तोच आहे, पण त्या पॉइंटला आणखी किती ठिकाणाहून, हा कोणत्या कोणत्या साईडला मिळेल.
पॉईंट तोच आहे, कोणकोणत्या साईडनं नळ आहेत समजा.
आता ही आपली मेन लाईन, आपण या लाईनने चालत आलो होतोय.
हम्म हा, आता जिथं आपण खाली ते क्रॉस केलेलं आहे ते आपला मेन पॉइंट.
हा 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 मेन पॉइंट आहे.
पाण्याचा पॉईंट शोधल्यानंतर पाणी किती खोलवर आहे हे तपासण्यासाठी ground sensor चा वापर केला जातो. याद्वारे हा पॉईंट विहिरीचा आहे की borewell चा आहे हे सांगितलं जातं. ह्या ग्राउंड स्कॅनरच्या माध्यमातून लाईन दाखवल्या जाते. स्कॅनरला अर्धा ते एक तास स्कॅन करण्यासाठी लागतो. ही सर्व प्रक्रिया केल्यानंतर पी सीच्या माध्यमातून शेतकऱ्याला रिपोर्ट दिला जातो. रिपोर्टमध्ये पाणी लागण्याची शक्यता पर्सेंटेजमध्ये अर्थात टक्केवारीमध्ये सांगितली जाते. एकंदर भोंदूबाबापेक्षा हे बरं आहे. नव्वद टक्क्यापर्यंत याचे रिझल्ट मिळत असल्याचा संबंधित तरुण दावा करत आहेत. आपण शेतामध्ये vihir आणि borewell घेत असताना अनेक भोंदूबाबांना बोलवतो, महिलांना बोलवतो. ते येतात तुमच्याकडनं हजार रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार रुपये घेतात आणि अंदाजपंचे कुठेही पॉईंट देतात आणि तुम्ही त्या ठिकाणी borewell करता किंवा vihir करता आणि तुमची vihir borewell फ्लॉप जातो, कारण की त्या लोकांना काहीच कळत नाही, त्या संपूर्णतः अंधश्रद्धा आहेत. परंतु तुम्ही त्यांच्या ती तीन हजार कमवण्यासाठी तुम्हाला ती महिला किंवा तो भोंदू बाबा त्या ठिकाणी तीन ते पाच लाखांना गंडा घालतो. परंतु आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की माझ्यासोबत विशाल बुंदे आहेत आणि अनिल बोरसे आहेत. हे दोन तरुण आहेत, यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि याच्या माध्यमातून हे भूगर्भातील कुठं पाणी पातळी आहे त्याचे पॉईंट देतात. यांच्याकडे आता हे जे दिसतं आहे हे वॉटर डिटेक्टर आहे, हे ground sensor आहे. आपण याबद्दलची सविस्तर माहिती त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर मला सर्वप्रथम विशाल तुम्हाला विचारायचं आहे, हे जे तुमच्या हातामध्ये हे काय आहे आणि हे कशा पद्धतीनं काम करतं?
हे लॉंग रेंज डिटेक्टर आहे.
हा
हे आपण याच्याद्वारे जमिनीतील पाणी शोधण्याचं कार्य करतो.
हम्म
तर ते अशा प्रकारे की एक एकर क्षेत्रामध्ये आपण चारही बाजूला फिरल्यानंतर हे मशीन आपल्याला एक्झिट पॉईंट कुठे आहे त्या पॉईंटकडे घेऊन जाते.
हम्म हम्म
त्या ठिकाणी आपल्याला एकत्रित ज्या ठिकाणी जास्त लाईन येतात एकत्रित त्या ठिकाणी आपण पॉईंट काढतो आणि त्या ठिकाणी मशीन डिटेक्ट झाल्यानंतर तो पॉईंट फिक्स करतो.
हम्म बर हम्म एक एकरापेक्षा समजा आपल्या आपल्या ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला vihir किंवा borewell घ्यायचा आहे तर त्या ठिकाणी तेवढ्या क्षेत्रामध्ये फिरल्यानंतर मग तिथं पॉईंट याच्या माध्यमातून आपण बघू शकतो.
हां हां ज्या ठिकाणी जास्त लाईन एका ठिकाणी येतात त्या ठिकाणी आपण पॉईंट फिक्स करतो.
हा बरं. आणि हे जे काय आहे अनिल भाऊ तुम्ही सांगा हे काय?
तर हे ग्राउंड स्कॅनर मशीन आहे.
हा
सांगायचा अर्थ असं की हे water detector machine आहे. आपण एका क्षेत्रामध्ये पूर्ण लाईन एका ठिकाणी घेऊन पॉईंट काढल्याच्या नंतर ग्राउंड स्कॅनर कशासाठी करायचं हे तुम्हाला आज मी निश्चित सांगणार आहे.
हा हा हा
तर ग्राउंड स्कॅनर याच्यासाठी करायचं असतं की तुम्हाला पन्नास फुटापर्यंत vihir काम असतं. जर ग्राउंड स्कॅनरच्या माध्यमातून आपण पन्नास फुटापर्यंत जर पाणी असेल तरच तो आपण विहिरीचा पॉईंट निश्चित करतो. अर्थात सत्तर ऐंशी फुटावर जर पाणी असलं आपण vihir तिथपर्यंत करत नाही तर त्या ठिकाणी आपल्याला borewell घ्यावा लागतो. त्यासाठी आपण हा ग्राउंड स्कॅनरचा वापर करण्यात येतो आणि याच्यामध्ये तुमचं खडक, मुरुम, माती या पूर्ण गोष्टी आपल्याला कळून येतात.
बरं. आता तुम्ही दोघं पण आहात, तुम्ही या दोघं किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात विशाल भाऊ तुम्ही?
चार वर्षापासून.
चार वर्ष झाले. आणि तुम्हाला किती वर्ष झाले?
मला किमान सहा वर्ष झालेली.
सहा वर्ष झाले.
हो.
मला सांगा तुम्ही या संदर्भातलं ट्रेनिंग कुठं घेतलंय, तुम्हाला या संदर्भातली माहिती कुठं मिळाली होती?
मी फर्स्ट टाइम ज्यावेळेस हा मशीन ज्यावेळेस यूट्यूब चॅनल याच्यावर बघितलं होतं तर त्यावेळेस मी याचा पूर्णपणे माहिती घेतली.
हा
माहिती घेतल्यानंतर मला याची ह्या क्षेत्रामध्ये काम करायची आवड होती.
हा.
तर ह्या संदर्भामध्ये मी दिल्लीला फोन केला, हैदराबादला फोन केला. मग हैदराबादवाल्यांनी सांगितलं तुम्ही या, तुम्हाला तीन महिने ट्रेनिंग घ्यावं लागेल.
हा.
मग मी पूर्ण माझ्या बजेट वगैरे सगळं रेडी केलं आणि मी हैदराबादला गेलो. तर त्यांनी मला लगेच तर काही मशिनरी उपल उपलब्ध करून काही दिल्या नाही.
हम्म
तर पहिले तीन महिने मला त्यांनी ट्रेनिंग दिलं.
हम्म
ट्रेनिंगच्या नंतर पूर्ण माझं जे रिझल्ट आहे त्यांच्या मशीनद्वारे हां समक्ष त्यांनी हैदराबाद जवळपास आसपास घेतले आणि त्याच्यानंतर मला त्यांनी मशीन वगैरे हँडओव्हर केलं.
हम्म समोर बघा. हा हा
आता मला हे मी कार्य करत आहे सहा वर्ष झाले मला या कार्यामध्ये.
बर.
मी पूर्ण
तुम्हाला किती वर्ष झाले विशाल भाऊ?
चार वर्ष झाली.
चार वर्ष झाले.
बरं, आता एकंदर याचा जो रेशो म्हणतो आपण, सक्सेस रेशो जो आहे तो किती आहे? जसं बा शंभर विहिरी जर खोदल्या तर शंभर पैकी कितीला पाणी लागतंय? रेशो काय म्हणतोय आता?
नव्वद पर्सेंट.
नव्वद पर्सेंट.
हा, नव्वद विहिरी, हा.
शंभर पैकी नव्वद विहिरींना पाणी लागतं. तर याला जर समजा शास्त्रीय कारण काय आहे नेमकं? कारण काय आहे, आता शेवटी आपण त्या भोंदूबाबांना नाव ठेवतोय, ते अंधश्रद्धा आहे शंभर टक्के, ठीक आहे, ते फार हाणले पाहिजे धरून. पण आता हे जे आहे तुमच्याकडे ground sensor आहे, वॉटर डिटेक्टर आहे, तर मग याच्या माध्यमातून तुम्ही जमिनीतलं कसं काय, तुम्हाला भूगर्भातलं कसं काय कळतं?
हम्म.
आता हे तर हे पण तर वरीच फिरतं ना, बरोबर बरोबर.
सर आता ह्या गोष्टी अशा झालेल्या आहे, सर्व काही आता पहिल्यासारखं कलयुग काही राहिलेलं नाही.
हा,
हा.
सर्व आता काय कोणी भोंदू बाबा नारळ या अंधश्रद्धा म्हणजे याच्यावर विश्वास ठेवताय आणि आपण ह्या मशीनद्वारे पॉईंट काढल्यानंतर तेही शेतकऱ्याला आपण प्रत्यक्ष दाखवू शकतो.
हम्म.
माझ्याकडे भरपूर पद्धत आहे, नारळ आहे, येळवाड आहे, दगड आहे, या गोष्टी आपण तिथं डेमो देऊ शकतो.
हम्म. हा. हम्म.
पण काय असतं आपलं सगळं हे टेक्नॉलॉजी काम आहे आणि या टेक्नॉलॉजी पद्धतीनं आणि आता समजा हा जमाना फाईव्ह जीचा आहे आणि सगळं टेक्नॉलॉजीच काम चालू आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि सांगायचं म्हणजे शंभर टक्के कोणतीही गोष्ट सक्सेस नाही आहे, पण एक शंभरपैकी नव्वद टक्के रेशिओ याचा आहे.
हम्म.
कारण आतापर्यंत समजा आम्ही शंभर पॉईंट दिले, नव्वद टक्के सक्सेस झालेले आहे. दहा थोडं मागं पुढं होऊ शकतं, उन्नीस बीस असतात त्याच्यामध्ये, पण याचं नव्वद टक्के रिझल्ट आहे.
हम्म. बर. आणि
आणि मशीन ही सर्टिफाईड आहे.
हम्म. त्याच्यामध्ये कोणकोणत्या याचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे?
हे जपान टेक्नॉलॉजीचं आहे, ते लॉंग रेंज आहे.
हां.
हे समजा अं, पाचशे मीटर म्हणजे सोळाशे फुटापर्यंत डिटेक्ट करतं.
हां. मला एका प्रश्नाचं उत्तर अजून जरा सोप्या भाषेत सांगा की बाबा जमिनीमध्ये पाणी आहे हे नेमकं कसं डिटेक्ट करतं, कशाच्या आधारे या सेन्सरला कळतं की खाली जमिनीत पाणी आहे?
हे जे मशीन आहे हे अं, जे म- जमिनीतील पाणी जे वाहणारं पाणी असतं त्यातील जे खनिज असतात, जे मिनरल्स असतात ते डिटेक्ट करण्याचं कार्य करते.
हां. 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 हम्म. अच्छा,
हा, त्याच्यावरून आपल्याला कळते की या ठिकाणी पाणी आहे.
म्हणजे जमिनीतले मिनरल डिटेक्ट करतं,
मिनरल detect करण्याचं कार्य आहे.
मिनरल डिटेक्ट करते आणि याच्या
ते मिनरलवरनं तुम्हाला कळतं की मग
हा,
हो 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 कारण हे जे
पाणी आहे.
आतापर्यंत पाणी दिसणारी अशी कोणतीच टेक्नॉलॉजी तयार झालेली नाही.
हा हा हा.
कारण याच्यामध्ये पाणी दिसण्याचं काही असं डिस्प्ले वगैरे तर कारण नाही आहे.
नाही.
हम्म.
हे जे असतं ना याच्यामध्ये आपण ज्यावेळेस स्टेट शेतामध्ये घेऊन चालतो तर ज्यावेळेस आपण येणारी आणि जाणारी जी लाईन असते तर आपण स्टेट चालल्याच्या नंतर आता ह्या ठिकाणून लाईन जाणारी आहे तर त्या ठिकाणी मशीन डिटेक्ट करणार स्टेट म्हणजे याच्यामध्ये हाफ सेन्सरीमध्ये.
हम्म. हम्म. हा.
आणि ज्या ठिकाणी आपण एक्झिट पॉईंट आहे म्हणजे आपण त्याला चौफुली वगैरे म्हणतो एक्झिट पॉईंट, तर त्या ठिकाणी मशीनचा आवाज आणि सेन्सर चेंज होऊन त्या ठिकाणी असे पूर्णपणे शंभर टक्के राऊंड घेण्याला सुरुवात करतं.
हा. हा. बर. त्याच्यामध्ये किती खोलावर पाणी लागणार आहे हे तुम्ही सांगू शकता का?
हो, तर त्याच्यामध्ये कसं असतं, ह्या मशीनवर तर आपण पूर्णपणे काही सांगू शकत नाही.
हा.
याच्यावर फक्त एक्झिट तुम्हाला पॉईंट काढून देण्यात येईल.
हा.
आणि दुसरी गोष्ट ह्या मशीनचं जे वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला विहिरीचा पॉईंट घ्यायचा किंवा बोरचा घ्यायचा, आपण याच्यावर पॉईंट काढून देतो.
हम्म.
आता भरपूर शेतकरी असे, तुम्ही याच्यावर पॉईंट काढला मग विहिरीला पाणी का लागलं नाही, तर विहिरीला पाणी न लागण्याचं कारण कारण हे मशीन जे आहे तर हे सोळाशे फुटापर्यंत डिटेक्ट करतं जमिनीमध्ये खोली आणि लॉंग रेंज पाचशे मीटरपर्यंत.
हम्म. हम्म. हा.
तर याचं वैशिष्ट्य असं आहे की जमिनीमध्ये सोळाशे फुटापर्यंत डिटेक्ट करण्याचं. आणि दुसरी गोष्ट, आता श- उदाहरणार्थ एखादा शेतकरी त्याला विहिरीचा पॉईंट घ्यायचा, मी त्या ठिकाणी जाऊन मशीन डिटेक्ट करून दिलं, त्यांना सांगितलं एक्झिट पॉईंट आहे, तुम्ही त्या ठिकाणी विहीरकाम चालू करतात.
हम्म. हा.
विहीरकाम चालू झाल्याच्या नंतर तर तो अ, एखाद्या वेळेस बाय चान्स तुमचा विहिरीचा पॉईंट फेल जातो.
हा.
तर त्यासाठी हा ग्राउंड स्कॅनर जो मशीन आहे, तर ह्या ग्राउंड स्कॅनर मशीनच्या माध्यमातून तर आपल्याला पाणी किती फुटावर लागणार आहे हे ॲक्च्युली त्याच्यामध्ये काढण्यात येतं.
हम्म. हम्म. बर.
तर त्या ठिकाणी तुम्हाला जर चाळीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस या अशा दरम्यान जर पाणी असेल तर तो विहिरीचा पॉईंट देण्यात येतो.
हा. बर.
अर्थात त्याच्या खाली सत्तर ऐंशी फुटावर जर पाणी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला borewell करावा लागतो.
बर. आपल्यासोबत देवानंद जाधव आहेत. त्यांनी vihir केलेली आहे. वॉटर डिटेक्टरच्या माध्यमातून त्यांनी पॉईंट शोधला होता. आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊयात. अं, तुम्ही ही vihir कशा पद्धतीने केली, म्हणजे याचं पाणी कसं शोधलं तुम्ही?
आम्ही हे विशाल बुंदे यांचा व्हिडिओ पाहिला.
हा.
व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ संपर्क व्हिडिओ माध्यमातून आम्हाला कळालं की बा हा व्यक्ती चांगल्या प्रकारे पाणी सांगतो, चांगला पॉईंट देतो.
हा.
या प्रकारे त्यांना बोलवलं आम्ही, त्यांचा संपर्क साधला आणि पाणी पाहिलं आणि vihir घेतली.
अच्छा.
हो.
माझ्यासोबत अविनाश भाऊ आहेत. अविनाश भाऊ, हा borewell आपण कधी घेतला?
एक वर्ष झाले.
बर, काय निमित्तानं घेतला?
हं. घरगुती बांधकामासाठी.
बर, तर पाणी बघितलं होतं कशाच्या माध्यमातून?
हा. या विशाल बुंदे यांच्या मशीनद्वारे.
मशीनद्वारे.
हं.
काय सांगत होतं आणि किती फुटावर लागेल म्हणे पाणी?
नव्वद ते शंभर फुटावर.
मायच्यान खोटं नाही भरलं पाहिजे बरं, लाखो लोक पाहिजे आपल्याला.
हा. नाही, खोटं नाही बरं. हा.
मग शंभर ते नव्वद फुटावर पाणी लागलं का?
लागलं.
बर, म्हणजे घरगुती पाणी बघितलं होतं, चांगल्या पद्धतीने पाणी लागलं.
हा. घरगुती पाण्यासाठी. हा.
तर अशा पद्धतीने आपण यांना प्रश्नही विचारले, त्याच्यानंतर यांचा डेमो सुद्धा आपण बघितला, त्यानंतर ग्राउंड स्कॅनर आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया पण आपण बघितलेल्या आहेत. आता काय असतं, शेवटी भोंदू बाबापेक्षा हे त्यांच्यापेक्षा बेटर आहेत मला असं वाटतं. तर हे नवतरुण शेतकरी आहेत, त्यांचा फोन नंबर स्क्रीनवर दिसतो आहे, यांना तुम्ही संपर्क करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.